राज्यातील काही लोक मुख्यमंत्री पदासाठी दिल्लीमध्ये जातात, मात्र हा एकनाथ शिंदे महाराष्ट्राच्या विकासासाठी दिल्लीत जातो, असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. साक्री विधानसभा शिवसेना महायुतीच्या उमेदवार मंजुळा गावित यांच्या प्रचारार्थ दहिवेल येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्रभर महायुतीचा प्रचार करतोय. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचं सरकार येणार असून 160 पेक्षा अधिक जागा महायुती जिंकेल, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दहिवेलच्या सभेदरम्यान व्यक्त केला. महायुती सरकारनं महाराष्ट्रात खूप सारी कामं केली आहेत. महाविकास आघाडीनं 2.5 वर्षात काय केलं? होऊन जाऊ द्या, दूध का दूध आणि पाणी का पाणी, असं खुलं आव्हान यावेळी विरोधकांना देत कोणत्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना बंद होऊ देणार नाही, असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडक्या बहिणींना दिलंय.
तर 100% येणार आहे. ही राज्यभर फिरतोय. महाविकास आघाडीने 2.5 वर्ष सगळ्याला खो घातला, स्टे दिला, सगळं बंद केलं, पण 2-2.25 वर्षात आपल्या महायुतीने केलेलं काम त्याची पोच पावती राज्यातली जनता दिल्याशिवाय राहणार नाही, असं वातावरण सगळीकडे आहे. पण महायुतीचं सरकार आल्यावर या साक्रीचा विकास करायला महायुतीचाच आमदार पाहिजे, तरच आपल्या इथे या ठिकाणी विकास होईल. साक्री बदले बंद पडलेला कारखाना कुठला आहे? साखर कारखाना बंद पडलाय. माझा शब्द या ठिकाणी देतो, हे आचारसंहिता झाल्या झाल्या या ठिकाणी त्या कामाच्या मागे लागू आणि त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल आणि म्हणून तो बंद झालेला कारखाना देखील चालू करू आपण. सूत गिरणी आहे, सूत गिरणीचा पाठपुरावा केलाय, आचारसंहिता लागल्यामुळे थांबलाय. आचारसंहिता झाल्या झाल्या हा एकनाथ शिंदे तुम्हाला शब्द देतो की ते आपण करू. शेवटी हे सरकार कोणाचं? हे सरकार शेतकऱ्यांचं, लाडक्या बहिणीचा, माझ्या लाडक्या भावाचा, माझ्या लाडक्या ज्येष्ठांचा. आणि म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने आलेल्या बहिणी, लाडके भाऊ, या बहिणीला विजय करणार.
मला हात वर करून सांगा, या लाडक्या बहिणीला आपण विजयी करून पुन्हा विधानसभेत पाठवा. हा तुमचा एकनाथ शिंदे, मी तुमचा लाडका मुलगा, एक बहीण सख्खी आहे, पण आता या राज्यामध्ये 2.5 कोटी बहिणी, सख्या बहिणी मला लाभल्या, याचा मला आनंद आहे. आणि म्हणून तुमच्या आयुष्यात सोनं करायचं मी ठरवलंय. अरे, ही सोन्यासारखी माणसं आहे. तुमच्या आयुष्यात खऱ्या अर्थाने सोन्यासारखे दिवस आणायचे आहे. माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही 1500 2100 नाही ठेवणार. तुम्हाला लखपती झालेला मला बघायचं आहे, स्वतःच्या पायावर उभं राहिलेलं बघायचं आहे. तुम्हाला दुसरीकडे हात पसरताना मला बघायचं नाही. 2 नंबरला निशाणी बटन दाबा, धनुष्यबाणाचं, निवडून आणा मंजुळाताईला. एवढ्या बटन दाबा, एवढ्या बटन दाबा, एवढ्या वेळा बटन दाबा की समोरच्याचा डिपॉझिट जप्त झालं पाहिजे. अशा प्रकारचं काम करा. कसं आहे, आज काय 17, 18, 19, 20 ला मतदान. आपण डोळ्यात तेल घालून काम करा. इथं कुठल्याही परिस्थितीमध्ये गाफील राहू नका, एवढीच विनंती करतो. एक एक आमदार आपल्याला महत्वाचा आहे. आणि म्हणून सरकार, मी सांगतो पुन्हा एकदा, पूर्ण बहुमत या सरकारला मिळणार, मिळणार म्हणजे मिळणार. कारण मी राज्यभर फिरतोय, मी आहे, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही सगळे फिरतोय सगळीकडे आणि एक माहोल बनला. कोणी सांगतंय काय येणार? महायुती येणार. कोण येणार? महायुती येणार. किती येणार? 160 प्लस येणार. असं सगळीकडे वातावरण आहे. आणि मग तुमचा इथं हक्काचा माणूस महायुतीचाच निवडून देणं हे तुमचं काम आहे. आणि म्हणून तुम्हाला मी विनंती पुन्हा एकदा करतो की येत्या 20 तारीख धनुष्यबाण आणि 23 तारखेला गुलाल फटाक्यांची उधळण करा आणि एकनाथ शिंदे पण तुमच्या या आनंदोत्सवात, जल्लोषात या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री देतो. प्रधानमंत्री होते, त्यांनी 10 वर्षात 2004 ते 14 मध्ये 2 लाख कोटी रुपये दिले. पण आपल्या आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी 10 वर्षात आपल्या महाराष्ट्राला 10 लाख कोटी दिले. 10 लाख कोटी, दुप्पट तिप्पटनी 5 पट. आणि म्हणून डबल इंजिन सरकार काम करतंय आणि डबल इंजिन सरकारमुळे आज आपल्याला एवढा फायदा होतोय की या ठिकाणी आज या राज्याचा विकास सुरू आहे, हे राज्य पुढे जात आहे. आणि म्हणून ताईंनी ज्या ज्या काही योजना आहेत त्या तुम्ही सांगितल्या असतील, त्या योजनांना कुठेही निधी कमी पडणार नाही, ही खात्री मी या ठिकाणी द्यायला आलोय. काही निम्न पांझरा आहे, बिगर सिंचन पाणी हक्क आहे, त्यासाठी जे काही तुम्हाला साक्रीमध्ये विकास कामासाठी जे आपण पैसे मागितलेले आहे, बंद पडलेला कारखाना सुरू करायचा आहे, त्याला देखील शासनाच्या माध्यमातून मदत केल्याशिवाय राहणार नाही. या प्रकल्पासाठी 7,500 कोटी रुपयाची तरतूद आपण केलेली आहे आणि या भागामध्ये हा वरदान ठरणारा हा प्रकल्प होईल. आणि म्हणून मी दिलेला शब्द तुम्हाला माहित आहे, मी एकदा शब्द देतो परत फिरवत नाही. आज बाळासाहेबांचा स्मृती दिन आहे, त्यांना मी वंदन करतो. आणि बाळासाहेबांनी आम्हाला सांगितलंय, एकदा शब्द दिला की तो शब्द देताना 10 वेळा विचार करा, 100 वेळा विचार करा, शब्द दिल्यावर मागे नाही. आणि म्हणून शब्द देणारा आणि शब्द पाळणारा एकनाथ शिंदे तुम्हाला सांगतो, या साक्री मतदारसंघात कुठेही निधी कमी पडणार नाही, हे वचन मी या ठिकाणी. आणि कुठे काही गाफील राहू नका, कोणी दिशाभूल करत असेल त्याच्यावर विश्वास ठेवू नका. महायुती, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, अजितदादा, RPI या सगळ्यांची मिळून आपली ताई उमेदवार आहे. आणि जे ताईने सेवा केली आहे या सेवेचा तिला या ठिकाणी या निवडणुकीमध्ये बक्षीस आपल्याला द्यायचं देणार आपण. एवढे लोक कर्ज माफीत आले, या सगळ्यांनी मिळून.
यावेळी साक्री विधानसभा मतदारसंघाच्या शिवसेना महायुतीच्या उमेदवार मंजुळा गावित, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपचे विजय चौधरी, संजय शर्मा, सतीश महाले, डॉक्टर तुळशीराम गावित यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.